नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अण्णाभाऊ साठेचे साहित्य हे सामाजिक परिवर्तनाचा मार्ग, विद्वान भाऊ केवटे यांनी म्हटले. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ढाणकी येथे साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लहुजी क्रांती मोर्चा तर्फे प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे हे, तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती ढाणकीचे सभापती बाळू पाटील चंद्रे, भारत मुक्ती मोर्चाचे विद्वान भाऊ केवटे मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून अमोल तुपेकर, संजय सल्लेवाड, दत्त दिगंबर वानखेडे, शेख जब्बारभाई, प्रकाश कांबळे, मुनवर पठाण, रामराव गायकवाड, संबोधी गायकवाड, सफदरभाई, मिरांजीभाई, इरफानभाई, अमोल पाटील हे होते. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी केवळ दीड दिवसात शिक्षण घेऊन बुद्धिमत्तेच्या जोरावर कथा, पोवाडे वग आणि कादंबऱ्याच्या माध्यमातून शोषित पीडित समाजाचे दुःख रेखाटून त्यावर जग बदल घालून घाव गेले सांगून मज भीमराव असा उपदेश दिला. साठेचे साहित्य हे सामाजिक परिवर्तनाचा मार्ग आहे, असे विद्वान केवटे यांनी आपल्या मार्गदर्शनातून म्हटले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ठाणेदार पांडुरंग शिंदे, प्रमुख पाहुणे बाळू पाटील चंद्रे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून अण्णाभाऊ साठे यांचे विचार व्यक्त केले. यावेळी नव्यानेच महावितरणाच्या विद्युत सहाय्यकपदी निवड झालेले विजय पुजलवाड यांचा अध्यक्ष ठाणेदार पांडुरंग शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचलन जॉन्टी विनकर यांनी केले, तर आभार संजय पडोळे यांनी मानले. आयोजक लहुजी क्रांती मोर्चाचे दिलीप कलाने हे होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता किसन पडोळे, मारुती पडोळे, मनवर पडोळे यांच्यासह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. MKM MARATHI NEWS करिता मिलिंद चिकाटे, विशेष प्रतिनिधी, उंबरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.